एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल 25 पेक्षा अधिक जणींसोबत लग्न करणाऱ्या एका आधुनिक काळातील लखोबा लोखंडे नालासोपारा पोलिसांनी अखेर बेड्या ठोकल्यात. एकीकडे लग्न जुळत नाहीत म्हणून सर्वजण परेशान आहेत, मात्र या लखोबा लोखंडेचे कारनामे ऐकले तर तुम्ही देखील चक्रावून जाल, कारण त्यानं दोन चार नव्हे तर तब्बल 25 ते 30 महिलांशी लग्न केलं असल्याची माहिती समोर आली. तो एवढ्यावरच थांबला नाही, तर त्यानं त्यांना लाखो रुपयांना गंडाही घातलाय. फिरोज नियाज शेख असं या लखोबाचं नाव आहे. त्यानं लग्न जुळवणाऱ्या एका संकेतस्थळावर फेक प्रोफाईल तयार केला होता. तिथे तो घटस्फोटित किंवा विधवा महिलांना लक्ष्य करायचा. लग्न करून त्यांच्याकडून पैसे, दागिने आणि मौल्यवान वस्तू घेऊन फरार व्हायचा. मात्र नालासोपारा पोलिसांनी त्याचीच मोडस ऑपरेंडी वापरून त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. आचार्य अत्रे यांच्या तो मी नव्हेच या नाटकातील पलखोबा लोखंडे याला देखील लाजवेल असे कारनामे या आधुनिक लखोबानं केलेले आहेत. मॅट्रिमोनियल वेबसाईटवर घटस्फोटित आणि विधवा महिलांना आपल्या प्रेमाच्या जाळ्यात तो ओढायचा. काहींना तो लग्न बेडीतही अडकवायचा. असं करता करता तोच पोलिसांच्या बेडीत कसा अडकला हे त्यालाही कळलं नाही, कारण ज्या पद्धतीनं तो मॅट्रिमोनियल वेबसाईटवर फेक प्रोफाईल बनवून पोलिसांची फसवणूक करायचा, त्याच पद्धतीनं वापर पोलिसांनी त्याला पकडण्यासाठी केला. नालासोपारा पोलिसांनी देखील एका महिलेच्या नावानं फेक प्रोफाईल बनवून सापळा रचला. या सापळ्यात हा लखोबा लोखंडे अडकला. फिरोज शेख यानं केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली आणि गुजरातमध्ये देखील आतापर्यंत 25 ते 30 महिलांना गंडा घातलाय. अनेक वेळा जेलच्या वाऱ्या देखील त्यानं केल्या. फिरोज शेख यानं एका लग्न जुळवणाऱ्या संकेतस्थळावरून एका घटस्फोटित महिलेशी ओळख वाढवली. त्यानंतर तिच्याशी लग्न देखील केलं. आपल्या नव्या संसाराची स्वप्न बघणाऱ्या त्या महिलेचा विश्वास त्यानं संपादित केला. फिरोजनं तिच्याकडून लॅपटॉप आणि कार घेण्यासाठी 6,50,790 रुपये घेतले आणि पसार झाला. आपला नवा जोडीदार फिरोज गायब झाल्यानंतर आपली फसवणूक झाल्याचं महिलेच्या लक्षात आलं. त्यानंतर तिनं थेट नालासोपारा पोलीस ठाणे गाठलं. पोलिसांनी फिरोजचा शोध सुरू केला, मात्र त्याचा नंबर नसल्यानं तो पोलिसांना सापडत नव्हता. त्यामुळं पोलिसांनी फिरोजचीच गुन्हा करण्याची पद्धत वापरली. एका महिलेच्या नावानं फेक प्रोफाईल बनवून त्याच्याशी सलगी केली. त्यानं तिला भेटायला बोलवलं. त्यावेळी नालासोपारा पोलिसांनी सापळा रचून या लखोबाला कल्याणमधून जेरबंद केलं. त्याच्याकडून अनेक महिलांचे ATM card, chequebook, सहा मोबाईल, एक लॅपटॉप, महिलांचे पॅन कार्ड, क्रेडिट कार्ड, दागिने सापडले आहेत. 3,21,490 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत.